नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. दया पवार हे मराठी साहित्यातील अग्रणी साहित्यिक म्हणून ओळखले जातात. तर चला मग दया पवार सरांच्या बलुतं या आत्मचरित्रात्मक कादंबरीच्या वाचनाला आजपासून सुरुवात करूयात. कादंबरी वाचनाला सुरुवात करण्यापूर्वी एक नम्र विनंती, अशा छान छान आणि सुंदर सुंदर कथा कादंबरी ऐकण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. त्याचबरोबर तुमची मतमतांतरे मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. तो एकटा असला म्हणजे त्याची आणि माझी हमखास भेट होते. मला कळू लागल्यापासून तसा मी त्याला ओळखतो. स्वतःची सावली माणसाला जेवढी परिचित असते तेवढा ओळखीचा, पण कधी अंधारून आलं किंवा वातावरण ढगाळ झालं म्हणजे स्वतःची सावली जशी दिसेनाशी होते तसा तोही माझ्यापासून दिसेनासा होतो. गेल्या काही वर्षांपासून तर गर्दीची त्याला विशेष आवड. सारखा कुणाबरोबर तरी किंवा सभा संमेलनात. आजही असंच झालं. एका सभागृहात सामाजिक प्रश्नावर परिसंवाद आयोजित केलेला. स्टेजवर मान्यवर मंडळी होती. त्या घोळक्यात तो अंग चोरून बसलेला. त्याची पाळी येते. तो आपला विषय बेंबीच्या देठापासून मांडतो आहे. अनेकांना त्याची मांडणी आवडलेली दिसत आहे. काही टाळ्याही वाजतात. सभा संपते. त्याच्या भोवती असलेले चेहरे दिसेनासे होतात. माझ्याजवळ तो येऊन बोलतो, माझं भाषण कसं झालं? छान बोललास, पण एक सांगू का? तू केव्हाच प्रसन्न दिसत नाहीस. नेहमीच वैतागलेला. तुझा चेहरा गलोलीसारखा ताणलेला. फार दिवसानंतर तू आज मला पकडलेलं दिसते. अरे तुझ्यापासून आजवर काय लपून ठेवलंय? तुझा एक प्राध्यापक मित्र तुला दलित ब्राह्मण अशी शिवी हासडत नसतो का? त्याच्या म्हणण्यात तथ्यांश आहे. लौकिक दृष्टीनं पाहिलंस तर मी सुखी माणसाचा सदरा घातला असंच कुणालाही वाटेल. महिना सातशे आठशे रुपये पदरात पडतील अशी सरकारी खात्यात नोकरी आहे, तीही ऑडिटरची. मायबाप सरकारनं भाड्याचं का होईना घर दिलंय. सुशिक्षित बायको आहे. दोन मुली शिकतायत. आपलं नाव पुढं चालवावं म्हणून अंगाखांद्यावर पाच सहा वर्षांचा मुलगा खेळतोय. मोठ्या मुलीचं लग्न झालंय. मागल्या वर्षी तिला मुलगा झाला. म्हणजे चाळीशीत मी आजोबा झालोय. माझ्याकडे पाहून खरं वाटत नाही. एकंदरीत वेल मांडवाला लागलीय.
तरी पण तू उदास? तुझं असं काय हरवलंय? टोपी हरवलेल्या गुराख्याच्या पोराची गोष्ट तुला माहीत आहे काय? मी नकारार्थी मान डोलवतो. तो बोलू लागतो. एका गुराख्याच्या पोराची हरवली असते टोपी. पोराला सतत टोपीची आठवण यायची. खाताना पिताना टोपी डोळ्यांपुढे दिसायची. त्यामुळे तो सतत बैचैन असायचा. एके दिवशी तो नेहमीसारखाच रानात गुरं चारायला जातो. तिथं शहरातून प्रेम करायला आलेलं असतं एक जोडपं. त्या दोघांच्या प्रेमातला संवाद गुराखी चोरून ऐकतो. प्रियकर आपल्या प्रेयसीच्या डोळ्यात डोकावून पाहत म्हणतो, हे प्रिये, मला तुझ्या डोळ्यात चंद्र, सूर्य, फुलं, समुद्र, कातरवेळ सारं नंदनवन दिसतंय बघ. चोरून संवाद ऐकणारा गुराखी पुढे येऊन म्हणतो, अहो बघा हो, माझी हरवलेली टोपी दिसते का काय? तत्वज्ञानी माणसासारखा असा मुखवटा घालून बोलू नकोस. नेमकं काय झालं ते सारं सरळ का सांगत नाहीस? कसं सारं सरळ सांगता येणार? ते का एका दिवसाचं आहे? तब्बल चाळीस वर्षांच्या आयुष्याचा इतिहास आहे. रात्री कोणती भाजी खाल्ली हे आज आठवत नाही. तसा मी खूपच विसराळू आहे. विसरण्याची सवय असल्यामुळं आज मी जिवंत आहे, नाहीतर डोकं फुटून मरायची पाळी. एकाही मुलाची जन्मतारीख मला आठवत नाही. बायकोच त्यांच्या वाढदिवसांची आठवण करून देत असते. पण तू कसा घडत गेलास, कोणत्या मुशीत वाढलास हे सांगायला काय हरकत आहे? जसं आठवेल तसं सांगतो. कोंडवड्यात माझी आवडती कविता आहे. सागरात हिमखंड पुरून उरावा, तसे हे दुःख सुळक्या सुळक्यानं चालून येतात. आठवणींचे दाहक थेंब थेंब अंगावर तेजाब शिडकावा, जाळ जाळ थरकाप करून जातात. खांद्यावर आयुष्याचा हा असा क्रूर, कपाळी प्रारब्ध पाटी ठोकून तुम्ही शहाजोग हात टेकवले. आता भूतकाळाची त्वचा सोलून नितळ चेहऱ्याने कसे मिरवावे? ही कविता मला माझ्या आयुष्याचा आरसा वाटते. माझा चेहरा असा हा गोठलेला, समुद्रात हिमखंड पोसला जातोय. त्याची शिखरं तेवढंच लोकांना दिसतं. त्यावरून समाजात अनेक तर्कवितर्क असतात. मी भोगलेला भूतकाळ तर ह्या सागरात पोसलेल्या बर्फाचा पहाडाएवढा. मला कळू लागल्यापासून हा माझ्याशीच हुलकावण्या देत आहे. तो पकडताना जीवाचा थरकाप होतो आहे. बराच काळ वरवर दिसणारा ह्या सुळक्यावरच मी भाळलो. अनेकदा शॉक दिलाय. आता हाती कुदळ घेऊन तो मी फोडावा अशी तुझी इच्छा दिसते.
तो फुटेल की नाही याबाबत मी गोंधळात आहे. पण फोडताना माझी अवस्था पोतराजासारखी होणार आहे. तू पाहिलं असशील, पोतराज स्वतःच्या उघड्या अंगावर आसुडाचे फटके ओढून घेतो. पायातील चाळ वाजवीत फुगीरदंडा दाबून भोकसतो. रक्ताची चिळकांडी उठते. भोवताली जमलेला जमाव टाळ्या पिटतो. कुणी बिचारा म्हणून सुस्कारा सोडतो. तशी माझी अवस्था होणार. आणि मी जर दयेचं पात्र झालो तर? ह्यात तुझा काय दोष? हे मला चांगलं कळतंय. बर्फाळ अशा टुणदार प्रदेशात माझा जन्म झाला असता तर माझ्या वाट्याला नेमका भूतकाळ आला असता तर तो कसा आला असता? तिथंही दुःख असेल, पण त्या दुःखाची प्रत वेगळी असेल. अशी मनुष्यनिर्मिती भीषण नसेल. हे सारं सांगताना माझी नेमकी गाठ पडेल की नाही हे आता सांगता येणार नाही. आरशातील प्रतिबिंबाला त्या माणसाबद्दल सारंच काही माहीत असतं असं काही नाही. आता हे बघ ना, माझं नाव दगडू हे तू विसरूनच गेलास. मीही विसरलोय. आजही शाळेच्या दाखल्यावर तुला हे दिसेल. ह्या नावानं कुणी मला शहरात ओळखत नाही. बायको मुलांनाही हे नाव माहीत आहे की नाही कुणास ठाऊक. लहानपणापासून ह्या नावाबद्दल मला घृणा वाटत असे. शेक्सपियर म्हणतो, नावात काय आहे? पण आपल्याच वाट्याला असं दगडू नाव का बरं यावं? आपण ज्या जमिनीच्या तुकड्यावर जन्माला आलो तिथंही अशीच नावं, कचऱ्या, धोंड्या, सटवा, जबा अशी. कुणी एखाद्या मातेनं आवडीनं गौतम ठेवायचं आणि त्याचं लगेच गवत्या व्हायचं ही परंपरा. मनुस्मृतीत शूद्रांच्या नावांची यादी पाहिलीय, अशी तुच्छतादर्शक. ब्राह्मणांची विद्याधर, क्षत्रियांची बलराम आणि वैश्यांची लक्ष्मीकांत, तर शूद्रांची शूद्रक, मातंग अशी. तोच पायंडा ह्या विसाव्या शतकापर्यंत चालत आला आहे. लहानपणी आई सांगायची, लेका तुझ्या आधी दहा पंधरा लेकरं मातीआड लोटली, लेकरू जगना, नवस सायास केलं, तू जन्मलास. तवा कुणी म्हटलं, दगड धोंडा नाव ठेवा म्हणजे लेकरू जगल. असं माझं नाव पडलं. शाळेत जाऊ लागलो. मला हे नाव आवडत नाही हे पाहून वर्गातील मुलं मला डी एम म्हणत. कुणी मित्र घरी आला आणि विचारलं तर आजी दारातून सांगायची, डॅम घरात नाही. डी एमचं तिच्या भाषेतलं ते रूप होतं. माझं बालपण कधी खेड्यात कधी शहरात गेलं. माझा एक पाय खेड्यात तर दुसरा शहरात असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. त्यामुळं आजही पूर्ण शहरात किंवा खेड्यात मी वावरत नाही. माझी मानसिकता दुभंगलेली जरासंधासारखी दोन दिशांना फेकलेली आहे.
वडील मुंबईला सुक्या गोदीत नोकरीला होते. त्यांना मी दादा म्हणत असे. आजही माझा मुलगा मला दादा म्हणतोय. त्यानं डॅडी किंवा पप्पा म्हणावं असं मला वाटत नाही. गावठी निवडुंगाला विलायती कॅक्टसचं कलम लावलं तर कसं वाटतं? तर काय सांगत होतो? हं, त्यावेळी आम्ही कावाखाना इथे राहत असू. दहा बाय बाराची खोली, त्यातच नळ, संडास कॉमन. आई, आजी आणि चुलत्याचं कुटुंबही तिथंच. आजच्या मुंबईच्या नकाशात कावाखाना गवसायचा नाही. त्यावेळी खड्या पारशापासून सुटणारी ट्रॅम फोरम रोड नाक्यावरून गिरगावच्या दिशेने जायची. आजीनं घोड्याची ट्रॅम पाहिलेली. आज आठवणी सांगायची. त्यामुळं मला पुलावरून घोडा ट्रॅम कसा ओढत असेल, त्याचा तोंडाला कसा फेस आला असेल असं दृश्य लहानपणी दिसायचं. ह्या पुलाला खेटूनच नागपाडा सुरू व्हायचा. ह्या नागपाड्यातच कावाखाना होता. आज तिथं पाच सहा माळ्यांची टोलेजंग इमारत आहे. कावाखान्याच्या एका बाजूला चोर बाजार, दुसऱ्या बाजूला कामाठीपुरा, गोलपिठा इथं वेश्यांची वस्ती. ह्या दोन्ही बाजूंनी रेटीत नेणारी अशी कावाखान्यातील वस्ती. भोवतालच्या टापूत छोटी छोटी बेटं करून महार मंडळी राहत होती. सारी घाटावरची, संगमनेर, अकोला, जुन्नर, सिन्नरकडून जमा झालेली. आजूबाजूला ख्रिश्चन मुसलमानांची वस्ती. महार मंडळींची राहण्याची अवस्था खूपच निकृष्ट. एका एका खुराड्यात दोन किंवा तीन पेट्या भाडोत्री. मध्ये लाकडी पेटीचं पार्टिशन. ह्या लाकडी पेटीत सारा संसार. रात्रीच्या वेळी वलान्यावर जुनेराच्या आसऱ्यानं तात्पुरत्या भिंती उभारल्या जायच्या. पुरुष हमाली करीत. कुणी गिरण्या कारखान्यात कामाला जात असत. स्त्रियांना कुणी पडद्यात ठेवीत नसत. उलट पुरुषांपेक्षा ह्याच ज्यादा राबत. दारुड्या नवऱ्यानं कितीही बदडलं तरी त्याची सेवा करीत. त्याचे व्यसनाचे लाड पुरवीत. रस्त्यावर पडलेल्या चिंध्या, कागद, फुटलेल्या काचा, लोखंड, बाटल्या वेचून आणणे, रस्त्यावर त्यांची वेगवेगळी वर्गवारी करणे आणि सकाळीच नेऊन विकणे हा त्यांचा धंदा. तेथूनच जवळच मंगळदास मार्केटात कापडाचा व्यवसाय चाले. त्या दुकानातून झाडलेला कागद ह्या बाबा गोळा करीत. प्रत्येकाची नेमून दिलेली दुकाने असत. कचरा कुणी घ्यायचा यावर तुंबळ भांडणे होत. तेथील नोकराला चिरीमिरी दिली जायची. काही बाया जवळच्या कुंटणखान्यातील वेश्यांची पातळ धूत. खिमापावाला कंटाळलेल्या वेश्यांना काही स्त्रिया बाजरीची भाकर आणि बरबाट पुरवीत. बाजिंद गिऱ्हाईक या स्त्रियांचीच मागणी करी. अशा वेळी काचेसारखी आपली अब्रू सांभाळायला ह्यांना पळता भुई थोडी व्हायची.
कावाखान्याचं आणखी एक वैशिष्ट्य होतं. वस्तीला जोडूनच एक क्लब होता, जवळजवळ उघडा. मोठ्या हॉलच्या पुढं बखळ जागेत चट्ट्यांच्या भिंती, ताडपत्र्यांचं छत. त्या क्लबलाच कावाखाना म्हणत. गोरेसाहेब, यहुदी, उंच धडक अरब, त्यात एखादा हबशी असे श्रीमंत लोक दिवसभर क्लबमध्ये जुगार खेळत. त्यांचे खेळही विविध. ताश, तीन पत्त्यांचा खेळ, बिलियर्ड्स असे खेळत. चकचकीत रंगीबेरंगी गोळे सुळसुळीत काठीनं भोकात ढकलण्याचा बिलियर्ड्सला खेळ आम्ही बंद दरवाजाच्या फटीतून बघत राहायचो. आमच्या वस्तीतील पुरुष हा खेळ खेळायचे नाहीत. गरिबांचा हा खेळ नव्हे असंच त्यांच्या मनावर बिंबवलेलं. क्लबमधील हे श्रीमंत लोक कधी नोकरीवर जाताना दिसत नसत. सकाळपासून रात्री बारापर्यंत तिथंच रेंगाळत. चहा पीत पण बिनदुधाचा. असंच एक दुसरं पेय ते पीत. कोकोच्या बियाणांपासून ते पेय तयार करीत. याला हे कावा म्हणत. हे काळं कुळकुळीत कडवट पेय पिताना गाजरासारख्या लालबुंद यहुदी मंडळींना कोणता आनंद होत असावा असा प्रश्न आम्हाला पडत असे. यहुदीवरून आठवलं. कोंबडं मारण्याचं त्यांचं अजब शास्त्र होतं. कोंबडं मारणारा यहुदी कोंबड्याच्या गळ्यावरून आरपार सुरी फिरवत नसे. अर्धवट गळा कापलेल्या अवस्थेत कोंबडं समोरच्या मैदानात फेकून दिलं जायचं. त्याच्या गळ्यातून ठिबकणारा रक्ताचा सडा आणि त्याचं जीवघेणं फडफडणं हा क्रूर खेळ पाहवत नसायचा. यहुदी मंडळींच्या प्रचंड देवळाशेजारीच हे हत्याकांड सातत्याने चाले. शाळेला जाण्या येण्याचा तोच रस्ता होता. हे सारं पाहताना अंगावर सरकन काटा फुटायचा. केव्हा केव्हा क्लबचा वस्तीला त्रास व्हायचा. केव्हा हुल्लड व्हायची. खुर्च्या बरण्या यांची फेकाफेक व्हायची. दिवसभर सट्टा, रेस, बेटिंग असे शब्दप्रयोग कानावर आदळायचे. बसल्या जागी त्यांच्या हजारो रुपयांच्या उलाढाली होत. काही कफल्लक होते, काही मालदार. सकाळी माझ्याच वयाची आम्ही मुलं झोपेतून उठलो म्हणजे रात्री कोणतं स्वप्न पडलं ते विचारलं जायचं. स्वप्नात आग आली म्हणजे अमुक आकडा, पाणी आलं म्हणजे फलाना आकडा हा संवाद चालायचा. चीना बेटिंग हा खेळ खेळायला तर एक आणाही पुरे. ह्या खेळात घरातील सर्व वडीलधारी स्त्री पुरुष मंडळी हौसेनं भाग घेत. फुटपाथला पडलेला, अंगावर खंडीभर मळ असलेल्या वेड्यालाही हा सट्ट्याचा खेळात भाव यायचा. त्यानं काहीही खुणा केल्या तरी त्याच्यावरून अर्थ काढला जायचा. त्यातूनच एखाद्याचं नशीब फळफळलं तर वेड्यालाही योगी पुरुषाचा भाव येई. क्लबला जोडूनच घोड्याच्या नालाच्या आकाराची एक कौलारू चाळ होती. तीत आम्ही राहत असू. आमच्या खोलीशेजारीच आजीच्या थोरल्या बहिणीची चार कर्तबगार मुलं राहत होती. माझ्या सख्ख्या चुलत्याचं नाव जबा, तर मावस चुलत्यांची नावं रभा, नभा, शिवा आणि कबा अशी होती. त्यात कुणाला मी तात्या म्हणत असे तर कुणाला बाबा. ह्यांपैकी कुणी हातगाडी ओढी तर कुणी हमाली करी. सुरुवातीला वडीलच गोदीत होते. त्यांनी नंतर एकेकाला चिकटवून घेतलं.
आजी भायखळ्याजवळ असलेल्या कुत्र्यांच्या दवाखान्यात कामाला होती. ओळखीच्या साहेबांनी तिच्यावर मेहरबानी केली होती. साहेब लोकांची कुत्री तिथं उपचारासाठी येत. कुत्र्यांना दूध पाज, त्यांची विष्ठा काढ, त्यांना साबणानं आंघोळ घाल ही तिची कामं. आजीबरोबर मीही केव्हा केव्हा दवाखान्यात जायचो. नुकती जन्माला आलेली कुत्र्याची पिल्लं मला खूपच आवडायची. सारखं बघत राहा असं वाटायचं. चिनी मातीच्या पसरट भांड्यात दूध पितानाचा त्यांचा मचमच आवाज ऐकून गंमत वाटायची. त्यांना कुरवाळण्याचा मोह व्हायचा, पण साहेब काय म्हणेल ह्या भीतीनं त्यांना हात लावण्याचं धाडस होत नसे. कावाखान्यात आमचं नातेवाईकांचं तसं छोटंसं बेटच होतं. वारा वावधानात माणूस आपला कोट आवरून घेतो म्हणतात तसे हे नातेवाईक एकमेकांच्या आसऱ्यानं तिथं राहत होते. त्यांच्यातील प्रेम आणि द्वेष तसेच पराकोटीचे. भांडणातून वाटायचं की ही माणसं उद्या एकमेकांची तोंड पाहणार नाहीत. एवढ्या मोठ्या महानगरात वेगवेगळ्या ठिकाणी विखुरली जातील. पण वास्तवात तसं होत नव्हतं. शेंगांचा वेल उपटल्यानंतर साऱ्या शेंगा वेलाबरोबर याव्यात तशी त्यांची अवस्था होती. ही माणसं प्रथम इथं राहावयास आली तेव्हा समोरची टोलेजंग इमारत रिकामीच होती. पण दादरानं चढायला उतरायचा त्रास नको म्हणून त्यांनी ही तळाचीच कौलारू चाळ पसंत केली. ही बहुधा कधीकाळी घोड्यांची पागा असावी. त्यांच्या अज्ञानानं आजही हसू येतं. अर्थात तेवढं काही कारण नसावं. त्यांचा व्यवसाय म्हणजे साऱ्या मुंबईचा केरकचरा गोळा करून आणायचा. तेव्हा हा धंदा करणाऱ्याला समोरच्या इमारतीच्या फ्लॅटमधून कोण राहू देणार? पण त्यामुळे कोणत्या नरकात त्यांनी दिवस काढले. पुढं माझ्याही आयुष्याची ही उमेदीची वर्ष ह्या काचरातच गेली. पावसाळ्यात जवळजवळ सर्वांच्याच खोल्या गळत. रात्रभर डबडी, भगोनी, घमेली ठाई ठाई ठेवली असायची. ह्या जलतरंगांच्या आवाजात कधी झोप लागायची हे कळायचंच नाही. आजूबाजूच्या घरांमध्ये सुरुवातीला मीच एकटा लहान होतो. खूपच कोडकौतुक व्हायचं. डोकेदुखीचं निमित्त करून मी जर गोधडीवर आडवा झालो तर लगेच माझ्या पुढ्यात समोरच्या इराणी हॉटेलातील पिवळा धमक मालपोहा यायचा. तत्काळ माझी डोकेदुखी थांबत असे. माझ्या आजारपणाची घरात टवाळी व्हायची, पण माझ्यावर कुणी रागवत नसे. असाच एकदा पगाराचा दिवस होता. दादांना आणि तात्यांना एकाच दिवशी पगार होता. मी सुटाबुटाचा हट्ट धरला. सूट घालण्याचं माझं वय नसावं. मी बहुधा साठात वर्षांचा असेल. रडून आकांत केला. शेवटी मला पिला हाऊस इथं घेऊन जातात. एवढी भव्य चकचकीत काचेची दुकानं मी प्रथमच पाहत होतो. मला वुलनचा कोट तशीच पॅन्ट, पायात चकचकीत काळे बूट विकत घेतले जातात. घरी जाईपर्यंत मला दम नसतो. दुकानातच मी कपडे बदलतो. माझ्याकडे पाहून दादांना काय वाटतं कुणास ठाऊक.
त्या दिवशी सर्वांचा फोटो काढला जातो. हा फोटो बराच काळ मी जपून ठेवला होता. पण एवढ्या वीस पंचवीस वर्षात विंचवाचं बिऱ्हाड पाठीवर ह्या न्यायानं अनेकदा मुंबईत झालेलं स्थलांतर ह्या गोंधळात फोटो केव्हाच गायब झाला. एखाद्याचा अमोल खजिना लुटला जावा असं मला आज वाटत आहे. तात्या, दादा यांचा हा दुर्मिळ फोटो होता. तेवढी स्मृती मी जपून ठेवू शकतोय, पण तोही क्षण काळाआड दडलाय. दादांचा चेहरा आजही आठवतो आहे. दादा काळे सावळे, शिसवीसारखे उंच, शेलाट्या अंगाचे. त्यांचा पोशाख तसा भपकेबाज. पांढऱ्या शुभ्र मरसाईंचं उंची धोतर, वुलनचा कोट, डोक्यावर उंच काळी गंधर्वछाप टोपी. छान हसायचे. हसताना त्यांच्या दातावरची एक सोन्याची मेख लखलखायची. तसं त्यांना लिहिता वाचता येत नव्हतं, पण फोटो काढताना त्यांनी हाती जाडजूड ग्रंथ घेतलेला. कोटाच्या खिशाला पेन लटकावलेलं. तात्या तर खूपच राजबिंडे. मागे केस वळलेले. अप टू डेट राहायचे. सुरुवातीला तालमीत जात. दांडपत्ता, काठी लाठी खेळत. दांडपट्ट्यानं लिंबाचे सहज दोन भाग करीत. त्यांच्या गळ्यात काळ्या दोऱ्या, ताकदीचा ताईत बांधलेला असायचा. आजी मात्र खूपच भाबडी. गोष्टी वेल्हाळ. तिचं नाव देवकी. ऐन उमेदीत नवरा वारलेला. तिनं मोठ्या धैर्यानं रांडपण पार पाडलेलं. कोंड्याचा मांडा करून तिनं आपली दोन मुलं रजाच्या गच केलेली. तिला जर विचारलं, आजे तू कवा गं मुंबईला आलीस? ती दूरवर पाहत सांगायची, त्याचं काय हाय लेका, तुझा आजा भागा दारू ताडीत मेला. तुझा बा होता गुडघ्याएवढा. तात्या तर तहाना. गावात तवा लय जुलूम. तालुक्याला मामलेदार तोडल्याचा काळ. म्हारकीची पाळी यायची. घरात कुणीच करता नव्हता. तवा भाऊबंदकी छळ करीत होती. रणकीनं गावात हाळी द्यावी, येसकर पाळी मागावी, मेलेल्या ढोराला खांदा द्यावा, गावात कुणी माणूस मेलं म्हणजे उन्हातान्हात पावसात गावोगाव हिंडून निरोप द्यावा अशी कामं. असंच एकदा पाटलानं गावात हाळी द्यायला धाडलं. शिमग्याचा सण होता. गावात देवीची साथ आलेली. मरीआईचा गाडा येशी येशीवरून पुढल्या गावाला चाललेला. तो म्हारांना ओढून न्यावा लागे. तवा सणाला तळणं घोळणं तर देई कोपायची. तळू घोळू नका अशी हाळी पाटलानं गावात द्यायला सांगितलेली. तेव्हा हातात घुंगराची काठी घेऊन मी हाळी देत चाललेली. इटोबाच्या पारावर तरणाबाण कोंडीबा बसलेला. त्याला काय लहर आली कुणाला ठाव. मग ही गंमत करावी असाही विचार असेल त्याचा. तो मला आडवा झाला आणि म्हणाला, धरा रे म्हारणीला, बांधा चावडीला.
ग्यान गेलंय का हिचं? खुशाल तळू फळू नका म्हणतीया. तवर पाचुंदाभर माणसं जमल्याती. कुणाला हसू येत होतं तर काही मफ्या फू झाले होते. मी गावकऱ्यांच्या हातापाया पडले. कंची हाळी दिली ते शपथेवर सांगितलं. पर गावकरी ऐकनात. म्हारुड्यात चुलत दिराला बातमी कळली. त्याला गावात किंमत होती. तो आला तेव्हा कुठं गावकऱ्यांनी सोडलं. रातभर झोप आली नाही. विचार केला, माय पांढरीत राहायला नको. दोन लेकरांना घेऊन ममईला आले. इथं बहिणीच्या आसऱ्याला राहिले. सासऱ्याच्या पलीकडं आजीला कुणाचंच नाव आठवायचं नाही. अनेकांच्या वंशावळी पुस्तकात वाचतो. काहींच्या वंशावळीचे डेरेदार झाड इतिहासाच्या पुस्तकात पाहतो. पण मलाही माझ्या पंजोबांच्या पलीकडे कुणाचंच नाव माहीत नाही. तीर्थस्थानात बडवे, पंडे यांच्या बाडात असते म्हणतात वंशजांची नामावळी. पण आपले पूर्वज अशाच तीर्थस्थानाला गेले असतील काय? गेले असतील तर जेजुरीच्या खंडोबाला भेटायला गेले असतील. आजी मनात रुतून बसलीये ती एका वेगळ्या घटनेमुळं. घरात करतं सवरतं माणूस जेवायला बसलं म्हणजे त्याच्या शेजारी आजी तो जेवेपर्यंत बसून राहायची. त्याच्या पाठीवर हात फिरवीत असताना तिच्या तोंडातून सारखं पालुपद यायचं, लेका गबागबा खा. दादा करते होते, पगारपाणी घरी आणून देत होते. तोपर्यंत आजी त्यांच्यापाशी बसायची. दादांनंतर नंबर लागला तो तात्यांचा. ते एकदा खूपच पिऊन तर्र होऊन घरी आलेले. तात्या जेवायला बसल्यानंतर आजीचं पालुपद चालूच झालं, लेका गबागबा खा. तात्या त्या दिवशी खूपच भडकले. रागाच्या भरात समोरचं ताट त्यांनी घरापुढील अंगणात फेकून दिलं. सारं अन्न मातीत कालवलं. ते भडकून म्हणाले, म्हणशील असं पुन्हा गबागबा खा, मी काय लहान पोर हाय वय? दोन चार दिवस आजी गप्प बसेल तेवढीच, पण तिची सवय काही गेली नाही. पुढे मी जेव्हा मोठा झालो, नोकरीला लागलो, दिडक्या घरी घेऊन दिडक्या घरी घेऊन येऊ लागलो, तेव्हा आजी मी जेवत असताना जवळ बसायची. पाठीवरून तसाच हात फिरवायची आणि तोंडानं पुटपुटायची, लेका गबा गबा खा. माझे डोळे पाण्याने डबडबायचे. आज आजी हयात नाही, मातीआड लोटलीय. मी जेवायला बसलो म्हणजे आजीची आठवण येते. तिचे शब्द कानात घुमतात. तसं पाहिलं तर उभ्या हयातभर आजीनं काडीचंही सुख पाहिलं नव्हतं. पण तिच्या स्वभावातील हळवेपणा कठोर वास्तवतेनं खुरटून कसा गेला नाही याचंच आज मला नवल वाटतं. आजीसारखी जुन्या पिढीतील माणसं आज दिसेनाशी होत आहेत.
केवळ व्यवहार आणि कडवटपणा एवढंच गाठीला मारून माणसं अवतीभोवती वावरताना दिसतात. मी तालुक्याला गावी इंग्रजी शाळेत शिकत होतो. आजीला मुंबईला जेव्हा समजलं की मला दाढी मिशा आल्या तेव्हा तिला याचा किती आनंद झाला म्हणून सांगू. तात्या काकूला सांगणार नाही अशा पद्धतीनं तिनं गाववाल्याच्या हाती मला दाढी करण्याचं मशीन पाठवलं. इतका काळ गेलाय, त्याच मशीननं आज मी दाढी करतोय. तसं ते खूपच खराब झालं आहे, पण मला ते अडगळीत टाकावंसं वाटत नाही. काहींना पुनर्जन्माच्या घटना आठवतात. रवींद्रनाथ टागोर किंवा बाकीच्या पुनर्जन्माच्या आठवणी सांगणाऱ्या मंडळींऐवजी माझी बुद्धी तेज नाही. पण दूरवर डोळे किलकिले करून पाहू लागलो तर शाळेत जाण्यापूर्वीची एक घटना मात्र काळजावर कोरल्यासारखी आठवते. त्या घटनेनं खोलवर जखम झालीय. आई आणि मी गावी राहत असू. दादा केव्हा केव्हा मुंबईहून भेटायला येत असत. त्या दिवशी दादा बहुधा रात्रीचे आले होते. मुंबईचे पाव खजूर, चकचकीत कृष्णछाप पिसांची टोपी, कोरे करकरीत कपडे ह्यांमुळे मी रात्रभर खुशीत होतो. सकाळीच नेहमीपेक्षा लवकर जाग आलेली. दादा घरासमोरच्या कातळावर मिसरी लावत बसलेले. तितक्यात महारवाड्यात आमच्या घराच्या दिशेने खाकी पोशाखातील दोन पोलीस येत असतात. काही लक्षात येण्याच्या आत पोलीस त्यांच्या हातात हातकड्या घालतात. आईनं एकच हंबरडा फोडलेला असतो. माझी तर वाचाच बंद होते. मिटमिट्या डोळ्यानं ह्या प्रकाराकडं मी बघतो. महारवाड्यात एकच कालवा होतो. दादांना खुनाच्या आरोपावरून पकडलेलं असतं. त्या काळात महारवाड्यात कमालीची भाऊबंदकी माजलेली. पवार विरुद्ध रुपवते अशा दोन फळ्या. एकमेकांतून विस्तव जात नव्हता. पवारांच्या आळीत जर कुणाचं मयत झालं तर रुपवत्यांच्या आळीत त्या प्रेत्याचं सोंग काढलं जायचं. वाजंत्री लावून त्याची मिरवणूक काढत. रुपवतांच्या आळीत मयत झालं म्हणजे पवारही तसेच वागत. या भांडणाचं पर्यवसान म्हणजे दादांवर खुनाचा आरोप येईल असा कट शिजवण्यात आला होता. महारवाड्यात उमा आज्या नावाचा म्हातारा राहत होता. पडक्या घरात तो आपल्या मुक्या बायकोबरोबर संसार करीत होता. कुणाला गंडादोरा दे, भविष्य बघ, रामायण महाभारत वाच हा त्याचा धंदा. त्याला सर्व शकुनी मामा म्हणत. हा मोठा पाताळयंत्री. कुणाचं बरं चाललेलं ह्याला पाहावायचं नाही. गावात मेलेलं जनावर महारवाड्यात कुणाच्या जागेवर फाडायचं ह्यावरून वाद पेटलेला. चावडीजवळ जगताप नावाच्या एका भिक्षुकाचं घर. हा जगताप काही आमच्या गावचा नव्हता. कुठून तरी हिंडत फिरत हा गावात आलेला. सोबत बायको मुलं. जुनी गोष्ट सांगतात. त्यावेळी आमचे पणजोबा निपुत्रिक होते. म्हातारपणात इस्टेटीचं काय करायचं म्हणून त्यांनी आपली अर्धी शेती, घराजवळच्या जागेचा अर्धा हिस्सा, महारकीतल्या वाट्याचे दोन आणे याच भिक्षुकाला दान केलेले. पुढं पणजोबांच्या म्हातारपणात वंश वाढला.
पण टाकलेली थुंकी कशी गिळायची? त्यामुळं गेलेली स्थावर मालमत्ता घेण्याच्या फंदात पणजोबा पडले नाहीत. ह्या रिकाम्या जागेत भिक्षुकानं शंकराची पिंड बांधली. त्याच्या जवळपास मेलेले ढोर पडू नये म्हणून रुपवते पवारांत हाणामाऱ्या. जगतापांचे वंशज आता रुपवत्यांच्या बाजूला होते. ह्या जागेबद्दल कोर्ट कचेऱ्या झालेल्या. पवार मंडळी जिंकलेली असतात. याचा बदला कसा घ्यायचा ह्या हिशेबात उमाआजा. तो एक शक्कल लढवतो. मुंबईला दादा राहत असताना पवाराच्याच आळीतला मुऱ्या हा दादांचा जिवलग मित्र. एक चहा दोघे पीत. तो मुंबईत पाऱ्यासारखा एकाएकी उडून गेला, कुणाला ठाऊक. त्याचा खून हा दादांनीच केलाय, दोघांनी एकच आऊ ठेवली होती म्हणून त्यानंच मुऱ्याचा काटा काढलाय. मुऱ्याची आई दगडाव हिनं कोंबड्याचं रक्त मुलाच्या कपड्यावर शिंपडलं आणि ती रडत बोंबलत तालुक्याच्या गावी गेली. अर्थात याचा सूत्रधार उमा आजा होता. दादांवर खुनाचा आळ येतो. दादांच्या पाठीमागेच आईबरोबर मीही जेव्हा तालुक्याला जातो तेव्हा कचेरीत टोल देणाऱ्या जागेजवळील गजाआड दादा असतात. त्यांना तसं पाहून मला रडं कोसळलं. जवळच दोन मैलांवर आईचं माहेर असतं. तिथून आईचा चुलता तानाजी धावत पळत येतो. बायकोच्या अंगावरील दागिने सराफाच्या दुकानावर गहाण ठेवतो. फौजदाराला दाबादाबी करतो. खटल्यात त्याचा विशेष दम नसतोच, पण नुसता खुनाचा आरोप येणं ही घटनाच घरातील सर्वांना हादरा देणारी असते. पुढं आयुष्यभर ही घटना दादा विसरले नाहीत. दोघे भाऊ मुऱ्याच्या शोधाकरता रानोमाळ भटकतात. तात्यांच्या मनातही हा अपमान खदखदत असतो. त्याचवेळी उमाआजा आपल्या मुलीला भेटायला मुंबईला आला. त्याची मुलगी कावाखान्यातच दिली होती. त्या रात्री तात्यांनी उमाआजाला हिरवा निळा होईपर्यंत वेतानं झोडपून काढलं. उमाआजा जोरात किंचाळत होता. कुणीही सोडवायला गेलं नाही. झालेल्या प्रकारामुळे असेल, दादांनी आम्हा मायलेकरांना कायमचं मुंबईला आणलं. दादा रिटायर होईपर्यंत आम्ही कावाखान्यातच होतो. तर मित्रांनो, दलित साहित्यातील बलुतं या उत्कृष्ट कादंबरी वाचनाच्या आजच्या भागात मी आपला इथेच निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवर तुमचे असेच प्रेम आणि लोभ असू द्यात. धन्यवाद.